तो दिवस भूमकाल म्हणून मानले जाते. त्या भूमकाल दिवसाचे शिल्पकार बिरसा मुंडाजी, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द चालू करतो. या कार्यक्रमानिमित्त गाव जरी समजा लहान असला तरी, जसे सरकार सरांनी सांगितले होते की बा आम्हाला गावकऱ्यांची खूप साथ मिळत आहे आणि म्हणूनच आम्ही या कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीने करीत आहोत. शाळा व्यवस्थापन समिती, गाववाले किंवा ज्या विद्यार्थ्यांचे पालक आहेत ते पालक किंवा फक्त पालकांची शाळा नसते. कुठं कुठं समजला जातो की बा आमचे विद्यार्थी या शाळेमध्ये नाही आहे, आम्हाला जरूरत नाही, पण जिल्हा परिषद शाळा हे सगळ्या गावाची असते. कधी हे समजून घेणे ते फक्त या शाळेमध्ये पंधरा जरी मुलं असतील, त्या फक्त पंधरा मुलांच्या आईवडिलाचं नाव जाते का? पूर्ण गावाल्याचं नाव जाते. अशा कार्यक्रमामध्ये प्रत्येक गावामध्ये पार्टीबाजी असते किंवा लहान मोठा असते किंवा तू मी असते, पण अशा कार्यक्रमामध्ये कोणी मी तो हे भावना कधी ठेवू नये आणि सगळेजण आपुलकीने काम करायला पाहिजे. म्हणजे की प्रत्येक विद्यार्थ्याचे किंवा प्रत्येक गाववाल्यांचे सहकार्य पाहिजे. शिक्षक.